नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांची शेतीशाळा प्राकृतिक आधुनिक कृषी शोध प्रशिक्षण चिकित्सालय रामपुरी बुद्रुकमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण आहोत आपल्या शुगरकेनच्या प्लॉटवर आणि या ऊसाला आपल्याला आता मोठी भरणी तुर्तासच झालेली आहे आणि एक आपला खताचा डोस आपण दिलेला आहे. त्या खताच्या डोसमध्ये मॅच्युरिटी डोसमध्ये आपण घेतलेला आहे दोन बॅग डी ए पी, एक बॅग पोटॅश एकरी प्रमाण सांगतोय, कॅल्शियम नायट्रेट दहा किलो आणि मॅग्नेशियम सल्फेट दहा किलो आणि सल्फर दहा किलो अशा प्रकारे खताचा डोस आपण घेतला आहे. आणि मायक्रोन्यूट्रसाठी शेणखत घेतला आहे आपण, त्यासाठी शेणखत घेतला आहे आपण एक ट्रॉली. हे सर्व मिक्स करून आपण आपल्या ऊसाच्या बुडाला हे मॅच्युरिटी डोस आपण दिलेला आहे. आणि आता ह्या मॅच्युरिटी डोस झालेला आहे. आता तुर्तास ड्रेंचिंग चालू आहे, <clears throat> तर ड्रेंचिंग आपण करून घेऊया. तर ड्रेंचिंगचं व्यवस्थापन जर आपण शेड्यूल ठेवलं तर ड्रेंचिंग प्रति सत्त अठ्ठावीस दिवसांनी आणि स्प्रे स्प्रे शेड्यूल प्रति पंधरा दिवसांनी असं शुगरकेनचं मॅनेजमेंट आहे. आणि खताचा डोस प्रति तीन महिने किंवा चार महिन्यांनी. लक्षात, म्हणजे खताचा रिकव्हरी आहे आपला अठ्ठावीस दिवस आणि स्प्रे ड्रेंचिंग स्प्रेचं शेड्यूल आहे प्रति चौदा दिवस आणि ड्रेंचिंगचं शेड्यूल आहे प्रति अठ्ठावीस दिवस. याप्रमाणे ऊसाचं जर मॅनेजमेंट आपण केलं तर आपल्याला प्रति एकर एकशे वीस टन प्लस उत्पादन शंभर टक्के म्हणजे शंभर टक्के मिळेल, यात शंका नाही. तर मित्रांनो पहा आपल्या ऊसाचं पान कसं आहे, त्याची क्वालिटी. ऊसाच्या पानावर कुठलीच न्यूट्रिशन डेफिशियन्सी दिसली नाही पाहिजे. काळे डाग, पिवळे डाग, तपकिरी डाग, पांढरे डाग, पिवळे असं दिसलं नाही पाहिजे. पानाची साईज अशी चांगली रुंद आणि पान चमकदार आणि जाड पान झालं पाहिजे. रुंद आणि जी मधली रेष आहे ती अशी पांढरी शुभ्र असली पाहिजे. लक्षात. आता हे पोंग्याचं पान पाहूया आपण. हे पहा पोंग्याचं पान आहे, असं लांब आणि जाड. जेवढं पान तुमचं लांब तेवढं कांडं लांब आणि जेवढं पाचट तुमचं रुंद तेवढं ऊसाचं कांडं जाड. आलं लक्षात. जेवढं पाचट लांब म्हणजे आपलं सहा इंच जर कांडं पाहिजे असेल ना तर सहा फूट आपलं ऊसाचं पान पाहिजे. आणि जर समजा कांड्याची साईज जर समजा आपल्याला अशी असा घेरा पाहिजे असेल ना हां तर ऊसाचं पान कमीत कमी आपलं हे चार बोट रुंद पाहिजे. तर आता हे पान आपलं चार बोटाच रुंद झालेलं आहे, तुम्हाला दाखवतो मी. हे बघा, पूर्ण चार बोट रुंद आपलं ऊसाचं पान झालेलं आहे, है ना. पूर्ण चार बोट रुंद आपलं ऊसाचं पान झालेलं आहे. पूर्ण चार बोट रुंद ऊसाचं पान झालं पाहिजे आणि सहा फूट लांब म्हणजे हे पहा, आता ह्या पावसाचं पान आपण मोजूया. एक दोन तीन चार पाच साडेपाच, एक दोन तीन चार पाच साडेपाच, साडेपाच फूट लांब पान आहे. म्हणजे जवळपास अजून ते अर्धा फूट पान लांब लांब होण्याची शक्यता आहे. तर अशा पद्धतीनं जर समजा आपण योग्य व्यवस्थापन केलं तर ऊसामध्ये आपल्याला शंभर टन प्लस जाणं शक्य होतं. तर बुंदा मजबूतीकरण हे महत्त्वाचं आहे. बुंदा मजबूतीकरण त्याचे स्टोन आपली बघा पाचटीच्या कांड्याची लिंथ म्हणजे प्रत्येक पानाच्या एक पान म्हणजे एक कांड असतं. तर प्रत्येक पान आपलं हे लांब रुंद आणि जाड झालं पाहिजे, यासाठी शेतकऱ्यांनी काम करावं. कारण पानावर जर तुम समजा तुम्ही लक्ष दिलं, पानावर जर न्यूट्रिशन डेफिशियन्सी नाही येऊ दिली, डिसीज काही पानावर नाही येऊ दिली आणि न्यूट्रिशन जर मॅनेजमेंट तुम्ही जर चांगलं केलं तर आपल्याला बाकीचं काही जास्त करायची आवश्यकता नाही. तर या पद्धतीनं व्यवस्थापन करा. आणि आमची क्रॉप ट्रीटमेंट जर तुम्हाला घ्यायची असेल तर आमचा व्हॉट्सअप नंबर आहे शहाण्णव तेवीस झिरो सहा सदुसष्ट अठ्ठ्याऐंशी. शेतकरी मित्रांनो, आमची शेतीशाळा आहे आणि all crop development eighty twenty farming business school म्हणून आम आम्ही कार्य करतो. तर ह्या बिझनेस स्कूलमध्ये तुम्ही या, शिका, आपण सर्वजण शिकूया आणि समृद्ध भारत घडवूया. Thank you मित्रांनो, धन्यवाद. कसा वाटला प्लॉट लाईक शेअर आणि कमेंटमध्ये सांगा. मस्त.